नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत मोठी अपडेट. कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याच्यामध्ये अमरावती असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, भद्रावती असेल, त्याचबरोबर पारशिवनी असेल, येथील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. कापूस बाजारभाव 8000 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव काय आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. सुरुवातीला पहिले जो मार्केट आहे ते मार्केटचे बाजारभाव बघण्याआधी तुम्ही चॅनल नवीन असाल लाईक करा. पहिलं आहे राळेगाव, 3000 क्विंटल आवक आले आहे. 7100 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर जो आहे 7000 ते 7600 रुपये प्रति क्विंटल राळेगाव या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव सिंधी सेलू, 900 क्विंटल आवक आले आहे. 7100 ते 7910 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू या मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सिंधी सेलूमध्ये 7800 रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे सावनेर, 2500 क्विंटल आवक आली आहे. 7300 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर या शहरामध्ये आहे. सरासरी दर सावनेरमध्ये 7200, 7300, 7400पर्यंत आहे. यानंतर पुढील मार्केट आहे देऊळगाव राजा, 300 क्विंटल आवक आले आहे. 7400 ते 7800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा यामध्ये आहे. सरासरी दर देऊळगाव राजामध्ये 7800 रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. यानंतर पुढील बाजारभाव पारशिवनी, 1007 क्विंटल आवक आले. 6700 ते 7200 रुपये सरासरी दर आहे. बाजारभाव पारशिवनी या ठिकाणी स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये पारशिवनी मार्केटमध्ये कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेतील कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत बघायला मिळेल. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून वाढ होणं अपेक्षित आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल शेवटपर्यंत बघा व अधिक माहितीसाठी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप लिंक दिली आहे, तिला लाईक, सबस्क्राईब, जॉईन करा. धन्यवाद.